नमस्कार, Someshwar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आलेलो आहोत पुरंदर तालुक्यातील कामटवाडी या ठिकाणी. तसं पाहायला गेलं तर पुरंदर तालुका हा कायम दुष्काळाच्या छायेत असलेला तालुका आणि यावर्षी कमी झालेलं पर्जन्यमान यामुळे येथील लोकांना प्यायलाच पाणी नाही तर जनावरांची चाऱ्याची आणि पाण्याची व्यवस्था काय, काही दानशूर व्यक्ती यासाठी पुढे धावून आलेले आहेत. कामटवाडी येथे भारतीय जैन संघटना यांनी वाल्हे या ठिकाणी चारा छावणी सुरू केलेली आहे. या चारा छावणीमध्ये जवळजवळ 300 ते 400 गाया, बैल, गुरं अशी आलेली आहेत. आपण आता समोर पाहतोय तो हिरवा चारा दिसतोय आपल्याला आणि त्याच्या पुढे तो सिंटेक्सच्या टाक्या आहेत. म्हणजे या जनावरांना सुद्धा टँकरने पाणी पुरवठा करून या जनावरांचा पाण्याची तहान भागवली जाते. आणि हा हिरवा चारा हा प्रत्येक गायीला किती प्रमाणात आणि काय आहे, या शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत, बरेच शेतकरी आता आपल्या समोर आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून याविषयी जाणून घेणार आहोत. आपल्या ठिकाणी आपल्या कामटवाडी या ठिकाणी चारा छावणी चालू झालेली आहे आणि आता एवढ्या दिवसात नंतर आता उन्हाळा जवळजवळ निम्मा अर्धा संपत आलेला आहे आणि आत्ता चारा छावणी मिळालेली आहे आपल्याला. आणि यामध्ये सहकार्य कोणाचं लाभले आणि कशा प्रकारे लाभले आपल्याला?
आता सध्या तर जैन संघटना, भारतीय जैन संघटना यांनी मोठी मदत शेतकऱ्यांना केलेली आहे.
बर.
चारा छावणी त्यांच्या मार्फत आता सुरू झालेला आहे.
हां.
शासनाने काही मदत केली नाही.
बर.
दुष्काळी क्षेत्र, वाल्हा क्षेत्र हे मोठं दुष्काळात मोठं, पाण्याची अति मोठी टंचाई आहे.
हां. बर.
तरी त्या ग्रामपंचायतने आता पाण्याची सोय केलेली आहे.
बर.
तिथं आता चारा वाल्ला सुका चारा आता 10 दिवस झाले छावणी चालू झालेली आहे.
हां.
त्याच्यामार्फत मका येते, ऊस येते, शेतकऱ्यांची मोठी संकटाला धावून आलेली आहे जैन संघटना.
इथे ज्या गाय आलेल्या आहेत त्या किती कुठल्या कुठल्या वाड्या वाल्याच्या 12 वाड्याच्या गाय जनावर आहेत का सगळी?
हो, हा वाल्ह्यातल्या 12 वाड्या आहेत. तिथं पिसुर्टी आहे, पिसुर्टी बसणी, वागदरवाडी, पिंगोरी, सुक्कलवाडी ह्या दुष्काळी पट्ट्यातले भरपूर जनावर आलेले आहेत.
बर.
जवळजवळ आता 270 जनावर आता आता आलेले आहेत. अजून जनावर येतात. बरेच शेतकऱ्यांची अजून मागणी आहे की चारा उपलब्ध चांगला व्हावा, शासनाकडून मिळावं.
हां.
जैन संघटनेने जसं दिलं शासनाने पण तशी मदत करावं. ह्याच्यामार्फत शेतकऱ्यांना आता सुग्रास वगैरे अतिउत्तम चालू आहे.
शासनाकडून शासनाचा कोणता प्रतिनिधी आपल्यापर्यंत आलेला आहे का आता?
आता सध्या ते शासनाचे कोण आमच्यापर्यंत आलेले नाही.
बर.
आता सध्या फक्त ग्रामपंचायतनी पाण्याची सोय केलेली आहे.
बर.
स्थानिक लेवलला शासनातर्फे आतापर्यंत काय मिळालेलं नाही.
नाही का?
नाही.
आपल्या या चारा छावणीमुळे आपल्याला आता समाधान वाटते आहे का की आता आपल्या घरी ज्यावेळेस जनावर होती त्यावेळेस खाण्याची चाऱ्याची व्यवस्था कशा प्रकारे होती त्यांची?
चारा आता पूर्ण संपलेला होता शेतकऱ्यांजवळचा.
बर.
आता सध्या विकत चारा शेतकरी इकडे तिकडे पैसे घालून आणत होती, पण किती दिवस असं चालणार आहे? शेतकऱ्यांचा जो पैसा पण संपत चाललेला आहे आणि चारा जा आणायसाठी 20-20 किलोमीटर लांबणी शेतकरी आणत होते. त्यामुळे ही जी संघटना पुढे आलेली आहे ही शेतकऱ्यांसाठी एक लय मोठं वरदान ठरलेलं आहे.
दुधाला दर मिळतोय का आपल्या?
दुधाला दर बिलकुल नाही, आता सध्या तरी परवडत नाही.
बर. हां.
तरी शेतकऱ्यांनी आपलं बाबा चला की बाबा पारंपरिक व्यवसाय हा मोडकळीच न आणता की बाबा पुढे शेतकऱ्यांना आशा आहे की बाबा पुढे जर दुधाचे रेट वाढले तर हे शेतकरी काहीतरी मिळेल त्यांना पुढे जाऊन. ह्या मार्फत शेतकरी आता उभा आहे.
काही शेतकरी आपल्या बरोबर अजूनही आहेत. काय सांगताल आपल्याला कशा पद्धतीने शासनाकडे काय मागणी असेल आपली?
शासनाने काहीतरी मदत करावी. दुष्काळी आमचं गाव असल्यामुळे अतिशय अत्यंत बिकट परिस्थिती आहे. विहिरीमध्ये कसल्याही प्रकारचं पाणी सुद्धा नाहीये.
बर.
जनावरांना मुळात पाणी पिण्यासाठीच नाहीये.
कारखाना कार्यक्षेत्र कोणतं आहे आपलं?
चारा सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे. तसेच सर्व शेतकऱ्यांची हालाकीची परिस्थिती आहे. जनावरांना कसल्याही प्रकारचा घरी चारा नाहीये शिल्लक.
नाही का?
आणि आज या ठिकाणी भारतीय जैन संघटनेने खूप मोठा आम्हाला मदत केलेली आहे, म्हणजे त्यांचे आम्ही उपकार विसरू शकणार नाही.
अजूनही काही शेतकरी आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याकडून आपण विचारणार आहोत. काय सांगताल?
मी ह्या गावचाच रहिवासी आहे, वाल्हेगावचा. हा वाल्हेगाव इतक्या दुष्काळी परिस्थितीत हलाख्याचे दिवस काढते. हे आता सध्या लोकांनाच पाणी प्यायला नाही, टँकरनी पाणी पुरवठा आहे, ते जनावरांना तर कशा प्रकारे मिळत असेल. परंतु ह्या जैन संघटनेने छावणी चालू केली. तर ह्या छावणीमध्ये जवळजवळ 300-350 ते 400 जनावर आहेत आणि त्याला ऊस, मका हे कुट्टी करून देतात, पाण्याची सोय केलेली आहे ग्रामपंचायतीने. तरी शासनाने अजिबात इकडं दुर्लक्षच केले. शासनाचा एकही प्रतिनिधी इकडं आलेला नाही.
शासनाने आता या चारा छावणीकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. पुरंदर तालुका हा पूर्ण हा दुष्काळाच्या पट्ट्यातला गणला जाणारा तालुका आहे. यावर्षी कमी झालेलं पर्जन्यमान आणि शेतकऱ्याच्या या गोधनाची झालेली सस्यउलपट यामुळे शेतकऱ्यांच्या या पशुधनाकडे आपण शासनाने लक्ष देऊन यामध्ये यांना मदत करावी अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. Someshwar reporter Vijay Lakde, Purandar.